नमस्कार मंडळी, मी स्नेहल पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनेलवर. तर तुम्ही पण त्यातलेच आहात का की कैरीचं लोणचं बघितलं की नावडतं जेवणसुद्धा थोडं जास्त जातं जेवायला? तर ह्याच कैरीचं लोणचं आज आपण कसं घालायचं हे बघणार आहोत. सगळ्यात आधी कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. नंतर त्या सुती कापडाने पुसून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या लहान फोडी करायच्या आहेत. स्वच्छ केलेल्या या कैरीच्या फोडींमध्ये मोठं मीठ घालून ते एक दिवसासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. लोणचं घालत असताना मोठं मीठच जास्तीत जास्त वापरायचं असतं. मोठं मीठ कशासाठी, तर त्यामुळे काय होतं, त्या फोडींमध्ये जो राहिलेला चीक आहे तो मिठाच्या पाण्यासोबत निघून जाईल आणि मीठसुद्धा त्यामध्ये अगदी छान मुरेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या कैरीच्या फोडी थोड्या वेळासाठी उन्हामध्ये ठेवून द्या. त्यामुळे काय होतं, त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि लोणचं जास्त काळ टिकेल आणि वर बुरशीसुद्धा येणार नाही. चला मग दुसऱ्या दिवशी लोणचं कसं घालायचं हे बघूया. तर सगळ्यात आधी गॅसवर तेल वाफ येईपर्यंत गरम करायला ठेवायचं. नंतर गॅसच्या दुसऱ्या साईडला पॅनवरती मोहरी छान भाजून घ्यायची आहे. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळसुद्धा वापरली तरी चालते. मोहरी छान भाजल्यानंतर आपण मिक्सरला ती बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये काळी मिरी, लवंग, मेथ्या आणि बडीशेप हे सगळं भाजून घ्यायचं आहे. लोणचं घट्ट राहावं यासाठी मेथ्या घालायच्या आहेत. मेथ्या थोड्या प्रमाणात घालायच्या, नाहीतर लोणचं कडू होण्याची शक्यता असते. लोणच्याला छान वास यावा आणि चव यावी यासाठी आपण बडीशेप घालतोय. हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर ते मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. गरम करायला ठेवलेलं तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये तेल घालताना ते पूर्ण थंड झालेलंच असलं पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लोणच्यामध्ये लसूण हवी. लसणीमुळे काय होतं की त्याला छान टेस्ट येते आणि छान वाससुद्धा येतो. इथं आपण लसूण फोडून छान मिक्सरला बारीक करून घेतली आहे. अशा प्रकारे लोणच्याला लागणारं सगळं साहित्य तयार ठेवलेलं आहे. त्यामध्ये हळद, मोठं मीठ, लाल तिखट, थंड केलेलं तेल आणि बारीक केलेला सगळा मसाला हे सगळं तयार ठेवलेलं आहे. हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये थोडा हिंगसुद्धा घालायचा आहे. हिंगामुळे काय होतं की ते लोणचं घट्ट राहतं जास्त वेळ.
हिंग घातल्यानंतर ज्या काही कैरीच्या फोडी आहेत त्या मिक्स करून घ्यायच्या. राहिला प्रश्न लोणचं कशामध्ये भरून ठेवायचा, तर चिनी मातीची भरणी असते त्याच्यामध्ये आपण लोणचं भरू शकतोय, काचेची भरणीसुद्धा वापरू शकतोय, पण चिनी मातीचीच भरणी जास्तीत जास्त वापरली जाते, कारण त्याला जर तुम्ही बाहेरून हात लावला तर ती थंड लागते, पण आतमध्ये समप्रमाणात तापमान राहतं आणि त्यामुळे लोणचं खराबसुद्धा होत नाही, म्हणून चिनी मातीची भरणी वापरावी. लोणचं भरताना लोणच्याच्या वरती तेल आलं पाहिजे, म्हणजेच त्याच्यावरती बुरशी येणार नाही आणि हे लोणचं जास्तीत जास्त काळापर्यंत टिकून राहतं. ही लोणच्याची भरणी व्यवस्थित पॅक करून ठेवावी आणि तीन चार दिवसांनी लोणचं परतावं. काय मग लागली ना भूक लोणचं बघून? चला मग पटपट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.